रायगड पोलीस दलातील कर्मचाऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. रायगड पोलीस दलातील कर्मचारी राहुल कडू यांनी आपल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली आहे. राहुल कडू यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलं नसलं तरी या घटनेनं जिल्ह्यामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. साधं वागणं, मनमिळाऊ व्यक्तिमत्व असलेला राहुल कडू दोन हजार आठ साली रायगड पोलीस दलामध्ये भरती झाला होता. राहुल कडू सध्या रायगड जिल्ह्यातील पोलीस मुख्यालय असलेले अलिबाग येथे कार्यरत होता. जिल्ह्यातील सुधागड पाली तालुक्यातील घोटवडे या आपल्या गावी गेला असताना त्यांनी तिथेच गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. राहुल कडू मागील काही दिवसांपासून वैद्यकीय रजेवर होता. राहुल याने आत्महत्येचा निर्णय का घेतला असावा याची हुरहुर आता सर्वांनाच लागून राहिली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.